Raigad Lok Sabha मतदारसंघामध्ये अनंत गीते यांच्या विरुद्ध sunil tatkare राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना रंगणार आहे. गतवेळेसच्या निवडणुकीत रायगड लोकसभा मतदारसंघात तिहेरी लढत झाली होती. शिवसेनेकडून अनंत गीते, राष्ट्रवादी काँग्रेसकडून sunil tatkare तर शेतकरी कामगार पक्षाकडून रमेश कदम हे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. यंदाच्या लढतीबाबत पाहूयात हा एक रिपोर्ट.
रायगड लोकसभा मतदारसंघ कधीच लाटेवरती स्वार झाला नाही. कधी काँग्रेसला तर कधी शेकापच्या पदरात दान टाकणाऱ्या या मतदारसंघानं मागील निवडणुकीत शिवसेनेला साथ दिली. राष्ट्रवादीचे sunil tatkare यांच्या विरोधात शिवसेनेचे अनंत गीते काठावरती विजयी झाले होते. आगामी निवडणुकीत तटकरे विरुद्ध गीते असाच सामना रंगणार आहे. परंतु दोन्ही नेत्यांच्या समोर पक्षांतर्गत गटबाजीचं मोठं आव्हान आहे. सलग सहाव्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले अनंत गीते केंद्रात अवजड उद्योग खात्याचे मंत्रीपद सांभाळत आहेत. त्यांची प्रतिमा चांगली आहे. कुणबी समाजाच्या पाठिंब्यावरती ते निवडून येतात. या मतदारसंघात कुणबी मतांचं प्राबल्य आहे. एरवी कुठल्याही पक्षाशी बांधिलकी सांगणारे कुणबी मतदार लोकसभेला मात्र आपला माणूस म्हणून गीतेंच्या पाठीशी उभे राहतात. युतीच्या अनंत गीतेंनी आघाडीच्या सुनील तटकरेंचा अवघ्या 2110 मतांनी पराभव केला होता. पर्यावरण मंत्री रामदास कदम आणि गीते यांच्यातील संघर्ष सर्वश्रुत आहे. रामदास कदम यांचा मुलगा योगेश दापोली मतदारसंघातनं विधानसभेसाठी इच्छुक आहे. आधी लोकसभा निवडणूक आहे. रामदास कदमांनी गीते यांच्या विरोधी काम केलं तर विधानसभा निवडणुकीत गीतेंकडून त्याची परतफेड होईल. त्यामुळे रामदास कदमांना गीतेंच्या प्रचारात एक कदम पुढेच राहावं लागेल. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी sunil tatkare यांच्यावरती जलसंपदा विभागातील भ्रष्टाचारांच्या आरोपांची राळ उठली होती. शेकापचे जयंत पाटील यांनी त्यांच्या विरोधात आघाडीच उघडली होती. तटकरेंचे राष्ट्रवादीतील कट्टर समर्थक चिपळूणचे रमेश कदम यांनाच त्यांच्या विरोधी मैदानात उभं केलं होतं. तरीही तटकरे यांनी गीतेंना फेस आणला होता. यंदा राष्ट्रवादीला शेकापची साथ मिळणार असल्याचं जवळपास निश्चित असल्यानं त्यांच्या लोकसभा निवडणुकीतील मोठा अडसर दूर होणार आहे. दोन्ही उमेदवारांचे गाव निहाय मेळावे, मतदारांच्या गाठीभेटी सुरू आहेत. यातून मतदारांचा कौल कुणाच्या बाजूने आहे हे आजमावण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडायला सुरुवात झाली आहे. अनंत गीते यांच्याकडे केंद्रातील अवजड उद्योग खात्याचं मंत्रिपद आहे. कोकणात एखादा तरी उद्योग येईल अशी इथल्या तरुणांची अपेक्षा होती, परंतु शासनाच्या धोरणामुळे ती सपशेल फोल ठरली आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यात राष्ट्रवादीचे 2 आमदार आहेत. कागदावरती राष्ट्रवादीची बाजू भक्कम दिसत असली तरी अंतर्गत वाद हा मोठा आहे. राष्ट्रवादी तटकरे विरुद्ध bhaskar jadhav असा वाद आहे. तटकरे विजयी झाले तर जाधवांच्या गुहागर मतदारसंघात तटकरेंचा हस्तक्षेप वाढेल अशी ही छुपी भीती जाधवांना वाटते. प्रचारातील कळीचे मुद्दे: औद्योगिकीकरणामुळे जलस्रोत प्रदूषित, पर्यटन वाढीसाठी पायाभूत सुविधांचा अभाव, मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण, मच्छीमारीचं घट्ट प्रमाण, फळं आणि मच्छीमार प्रक्रिया उद्योगांचा अभाव, सागरी जलवाहतुकीची कुंठित अवस्था. युतीचे विद्यमान खासदार अनंत गीतेंच्या विरुद्ध आघाडीच्या सुनील तटकरेंमध्ये लढत आहे.
गेल्या काही दिवसांपासून वातावरणातील उष्मा कमालीचा वाढत चाललाय. त्याचप्रमाणे कोकणातील राजकीय वातावरणातील उष्माही तितकाच वाढलेला असेल हे निश्चित मानलं जात आहे. गेल्या वेळेस निसटत्या मतांनी पराभूत झालेले sunil tatkare काय चमत्कार करतात, तसंच सलग सहाव्यांदा निवडून येण्याची किमया करणारे युतीचे अनंत गीते सातव्यांदा निवडून येण्याचा विक्रम करतात का, ते निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.